निवडणुकांपूर्वीच आघाडीचा मुख्यमंत्रिपदाचा चेहरा जाहीर करण्याचा आपला हट्ट उद्धव ठाकरे काही सोडायला तयार नाहीत. त्यामुळेच आज महाविकास आघाडीच्या अधिवेशनातही त्यांनी शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत पुन्हा हीच मागणी केली. लवकरात लवकर मुख्यमंत्रिपदाचा चेहरा जाहीर करा, कुणीही असलं तरी माझा त्यांना पाठिंबा असेल असं म्हणायला ते विसरले नाहीत.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. या मुख्यमंत्री कोण होणार करा, आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर. मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते.
वारंवार मागणी करूनही आघाडीतले मित्रपक्ष काही मुख्यमंत्रिपदाचा चेहरा जाहीर करायला तयार नाहीत. किंबहुना असा चेहरा नकोच हीच काँग्रेसची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. काँग्रेसकडे कुणी असेल तर त्यांनी सांगावं असं संजय राऊत म्हणाले देखील होते. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी मात्र मुख्यमंत्रिपदावर बोलायला तयार नाहीत. याचाच पुनरुच्चार काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. सीएम पदाचा चेहरा सगळे नेते बसून ठरवतील, ते तुमचं आमचं काम नाही असं म्हणत त्यांनी एक प्रकारे उद्धव ठाकरेंना इशाराच दिला. आधी निवडणूक लढवू, जिंकू आणि मग ठरवू अशी भूमिका त्यांनी मांडली.
मुख्यमंत्री कोण बनायचं ते सगळे नेते बसून ठरवतील, ते तुमचं आमचं काम नाही. आणि त्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार, एक बहुमताचं सरकार आणण्याचा संकल्प करून या ठिकाणी तो आपण सगळे जाऊ असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
भाजपची साथ सोडून महाविकास आघाडीला हात देणाऱ्या उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी जाहीर करा हा आग्रह का सुरू आहे याची आता जोरदार चर्चा सुरू आहे. एकतर तू राहशील किंवा मी हे आपल्या मित्रपक्षात व्हायला नको असंही उद्धव ठाकरे म्हणाले. आपण ओपनिंग प्लेअरची भूमिका बजावणार असल्याचं जरी उद्धव म्हणाले असले तरी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा विषय सोडायला काही ते तयार नाहीत. पण उद्धव ठाकरेंच्या या मागणीकडे शरद पवारांनी मात्र आपल्या भाषणात पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचंच दिसून आलं. सीएम पदाच्या चेहऱ्याचा उल्लेखही त्यांनी त्यामध्ये केला नाही. आघाडीच्या उमेदवाराला जिंकून आणण्याची जबाबदारी सगळ्यांची असेल असं पवार म्हणाले. एकूणच उद्धव ठाकरे वारंवार करत असलेली मागणी आणि त्याकडे काँग्रेस तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट करत असलेलं दुर्लक्ष यावरून मुख्यमंत्री पदावरून आघाडीत आत्तापासूनच धुमशान सुरू होतंय असंच दिसतंय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.